वाचाल तर वाचाल अशी वाचनाची व्याख्या प्रचलित आहे. अभ्यासाच्या माध्यमातून माणूस घडतो. खास वाचकप्रेमी वाचकाकरिता आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खासदार हेमंत गोडसे यांच्या पन्नास लाख रुपये विशेष प्रयत्नातून नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले यांच्या एक कोटी रुपये विशेष निधी तसेच प्रभाग क्रमांक दोनचे माजी नगरसेवक उद्धव निमसे, माजी नगरसेवक सुरेश खेताडे, नगरसेविका शीतल माळोदे आणि नगरसेविका पूनम सोनवणे यांच्या प्रयत्नातून आडगाव सार्वजनिक वाचनालय आणि अभ्यासिका बांधकाम कामाचा भूमिपूजन सोहळा रविवारी तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता संपन्न झाला. यावेळी आंतरराष्ट्रीय कबड्डीपटू खेळाडू आकाश शिंदे, नितीन माळोदे, गणेश माळोदे, भाई माळोदे, संदीप लबडे, संतोष भोर, युवराज झोमान, भिकाजी मते, भिकाजी शिंदे आणि ग्रामस्थ उपस्थित होते. या आडगाव सार्वजनिक वाचनालय आणि अभ्यासिका उद्घाटन सोहळ्याप्रसंगी खासदार हेमंत गोडसे, आमदार राहुल ढिकले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
महाराष्ट्रात नव्हे तर भारतात नावाजलेला उद्योजकाचं हे गाव आहे आणि इथं एक साधी अभ्यासिका नव्हती. ही कुठेतरी बऱ्याच वर्षापासून खंत आपल्या आडगावकरांना होती, कारण बाकी सर्व सुविधा इथं उपलब्ध होत्या. आणि त्या दृष्टिकोनातून मी एक कोटी रुपये धरले होते आणि आपणही अभ्यासिकेसाठी पन्नास लाख रुपये धरले होते. आणि मग सर्व आपले गावातले तरुण लोक आणि आमचे उद्धव बाबा यांनी सांगितलं की दोन दोन अभ्यासिका करण्यापेक्षा एकच अभ्यासिका करा. तुमची जी अभ्यासिका आहे तिच्यात आपण बांधकाम करू आणि आपण जे निधी आहे पन्नास लाखाचा त्याच्यात आपण अभ्यासिकेला सुसज्ज असं फर्निचर करू. त्याच्यामुळे दोघांचे मिळून दीड कोटी रुपयाचं आपण इथे एक मोठी अभ्यासिका आणि वाचनालय करतोय, जे या भागात मला वाटतं सर्वात मोठं अभ्यासिका आणि वाचनालय असेल. खरं तर आडगावमध्ये आज फक्त आप्पा एवढंच नाही तर आत्ता आडगावच्या मळे रस्त्यांना दोन कोटी रुपये मंजूर झालेत, त्याचे भूमिपूजन म्हटलं आता दुसरा कार्यक्रम घेण्यापेक्षा आपण इथेच करून टाकू. नेत्रावती नदी जी आहे तिथं एक कोटी रुपये पुलाला आपण धरलेत, कारण जेव्हा मी प्रचाराला फिरत होतो आणि निवडणुकीला फिरत होतो तेव्हा पावसाळा होता आणि जेव्हा रात्री नऊ साडेनऊला तिथे गेलो तेव्हा दोन जण मोटरसायकल सगळे तिथून वाहून गेले होते. आणि जेव्हा तिथे गेलो तेव्हा त्या लोकांची सर्वांची मागणी होती की हे काम झालं पाहिजे आणि त्याच्यामुळे तीन वर्ष पाठपुरावा करून आपण नेत्रावती नदीचा जो पूल आहे तो आपण.
ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, खरं तर कामं अनेक प्रकारची होत असतात. रस्ते असेल, लाईट असेल, पाणी असेल, या मूलभूत सुविधा देत असताना आपल्याला इतरही आरोग्य आणि शिक्षणावरती त्याच प्रमाणामध्ये भर देण्याची आवश्यकता असते. आणि म्हणून आज गेले आपल्या गावातून आडगावमधून अनेकदा मागणी त्या ठिकाणी व्हायची का आपल्याला अभ्यासिका पाहिजे. पोपट असेल, संदीप असेल आणि अनेक असे बाबा असतील, त्यांनी अनेकदा मागणी केली, राहुल भाऊंकडे केली, माझ्याकडे केली. आणि मग दोन्ही ज्यावेळेस निधी या ठिकाणी एक कोटी आणि पन्नास लाख रुपये आपले आमदारांचे एक कोटी आणि आपले पन्नास लाख रुपये. हे खऱ्या अर्थानं या सर्वच आयोजकांनी या ठिकाणी त्यांचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करेल की आपण ते एकत्र करून एक मोठी वास्तू आणि कायमस्वरूपीची वास्तू आणि सगळ्या सुविधांसहित ती पूर्ण होणार. म्हणजे जसं आमदारांनी सांगितलं का बांधकाम आपलं आणि फर्निचर आपल्या खासदार निधीतून अतिशय सुसज्ज अशी अभ्यासिका आणि वाचनालय या ठिकाणी होणार आहे. एक ज्ञानाची गंगा म्हणून अभ्यासिका आणि वाचनालयांकडं बघितलं जातं आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये यातून आपलं भारताचे जे युवक, आपल्या यु युवा पिढी आहे ही घडत असते आणि म्हणून अभ्यासिकेला खूप असं चांगलं महत्त्व आहे. मला असं वाटतं का त्याचं भूमिपूजनात सोहळा होतोय, लवकरच त्याचं काम देखील पूर्ण होईल ही देखील अपेक्षा या कामाच्या निमित्तानं व्यक्त करतो. खरं तर खास
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.